ठाकरेंचे आमदार आणि भाजपचे आमदार यांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याची ही दृश्य आहेत. Akola जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत भाजपा आमदार रणधीर सावरकर आणि ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांच्यात झालेल्या वादाचे हे पडसाद आहेत. पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या या बैठकीत अचानक वातावरण बिघडलं. दलित वस्तीतील निधीच्या वाटपावरून भाजपा आमदार रणधीर सावरकर आणि ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांच्यात वाद सुरू झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की दोनही आमदार एकमेकांकडे धावून गेले. सभागृहात असलेल्या अधिकाऱ्यांसह पालकमंत्री आणि इतर आमदारांनी वेळीच हस्तक्षेप करून दोघांना वेगळं केल्याचं सांगितलं जात आहे. या दोनही आमदारांनी या वादावर काय स्पष्टीकरण दिलंय पहा.
त्याच्यावर चर्चा करत असताना विनाकारणपणे विरोधकाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, पण हा उद्धव साहेबाचा आमदार आहे, याचा आवाज दाबणार नाही. जिल्ह्याचे 29 कोटी ग्रामीण भागाचे रस्त्याचे व आज आमच्या मतदारसंघाचे टोगाळवाले गड्डे पडले आहेत, ऍक्सिडेंट होऊ राहिले, 29 कोटी रुपये आमचे वापस गेले. याला जबाबदार कोण आहे? 8व्या महिन्यात जिल्हा परिषदनं प्रमा दिला. 8व्या महिन्यात 300 कोटीचा संपूर्ण निधी 10 मार्चला कलेक्टर ऑफिसमध्ये आला, आपल्या जिल्ह्यामध्ये आला 10 मार्चला. तर यांनी 31 तारखेला शेवटच्या क्षणात रिलीज केले. मग 8व्या महिन्यात प्रमा गेला, त्या 20 दिवस तुम्ही काय केला नाही बा? म्हणजे जाणबुजूनपणे जिल्ह्याच्या निधीचा जोपर्यंत पैसा मिळत नाही तोपर्यंत आम्ही निधी ट्रान्सफर करत नाही अशी भूमिका यांची होती. म्हणून पैसे न मिळाल्यामुळे निधी ट्रान्सफर केला नाही 20 दिवस आणि 29 कोटी जिल्ह्याचे परत गेले.
काय नेमका वाद झाला दोघांमध्ये?
नाही, ते लाईन सोडून बोलायला लागले तर आम्ही तर ऑलरेडी लाईन सोडेल लोक. लाईन सोडून कोणी जर बोलत असेल तर आम्ही दबणारे नाही.
शिवीगाळ वगैरे झाल्याचा आरोप होता.
नाही नाही, शिवीगाळ वगैरे
काही अंगावर धावून गेले अशी चर्चा आहे बापू बाहेर.
नाही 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 नाही. आम्ही तात्विक चर्चा होती. मी माझे प्रश्न मतदारसंघाच्या विकासासाठी भांडू राहिलो आणि विरोधकाचा आवाज हा जनतेचा आवाज असते. जनतेचे प्रश्न मांडणं माझं कर्तव्य आहे आणि सभागृहात जनतेच्या प्रश्नासाठी मी नेहमी भांडत राहील.
नाही नाही, थोडंसं अतिशयोक्ती होऊन राहिली. शेवटी मी काही बोललो तरी तिथं अनेक लोक पाहणारे होते.
बैठक सुरू असताना, काही विषयांवर चर्चा सुरू असताना पालकमंत्र्याच्या लक्षात आलं की 2-3 लोक नितीन देशमुखच्या समर्थकही असू शकतात, ते शूटिंग करून राहिले आणि म्हणून जे अपेक्षित नाहीत बैठकीमध्ये त्यांनी इथून बाहेर थांबावं असं आक्षेप वजा सूचना आपले आकाशभाऊ फुंडकर आमचे पालकमंत्री यांनी केल्या. त्या सूचनेला नितीन देशमुख यांनी आक्षेप घेतला, त्यांच्या आक्षेपावर मी आक्षेप घेतला. या बोलण्या बोलण्यात त्यांचाही आवाज वाढला, माझाही वाढला. ते खुर्चीवर उभे राहून बोलले, मी खुर्चीवर माझ्या ठिकाणी उभं राहून बोललो आणि 3 मिनिटांनंतर परत आपलं बैठकीचं कामकाज सुरू झालं आणि नंतर 1 तास जवळपास हा प्रकार घडल्यानंतर 1 तास बैठकी झाली, सरळ आटोपलं. परंतु काही माध्यमांमध्ये असं आलं की आपण शिवीगाळ केली, खूप बाचाबाची झाली. त्यामुळे मग आमचे समर्थक, त्यांचे समर्थक, मग त्या DPCच्या हॉलसमोर जमा होणे हा सारा प्रकार शेवटी लोकभावना आहे, असा प्रकार झाला. मी माझ्या कार्यकर्त्यांना स्पष्ट सूचना केलेल्या आहेत की राजकीय विरोधक जे असतात ते विरोधक असू शकतात, त्याचे वैचारिक मतभेद असू शकतात, आपण दुश्मन कोणाला समजता कामा नये. आणि सत्ताधारी आमदार असताना, भारतीय जनता पक्षाचा एक पाईक असताना मी थोडंसं संविधान, प्रथा परंपरेला मानणारा माणूस आहे आणि माझ्याकडून तो मी विषय तो तेव्हाच संपवलेला आहे.
शिवीगाळ आणि अंगावर धावणं असा काय प्रकार?
अंगावर धावून जाण्यापर्यंत.
मी त्यांना शिव्या दिल्या नाहीत, त्यांनीही मला शिव्या दिल्या नाहीत. उच्च आवाजात बोलणं झालं हे मात्र नक्की.
बैठकीत वाद झाला पण तो सांगितला जातोय तसा नाही, असा दावा पालकमंत्र्यांनी केलाय.
वाद हे मी याला शब्द म्हणणार नाही. विकासाच्या मुद्द्यांवर बऱ्याच गोष्टीवर मतांतर होत असतात, त्यातला एक हा भाग होता. आज मीटिंग चालू होती, मीटिंगमध्ये वाद झाले असते आणि ज्या प्रमाणात न्यूज चॅनलमध्ये दाखवण्यात आलं की एकमेकाच्या अंगावर धावून गेले, असं झालं तसं झालं, तर मग कोणी ना कोणी तर मीटिंगच्या बाहेर पडलं असतं ना. मग सर्व मीटिंग आम्ही सोबत संपवली, सोबत संपवून आम्ही मीटिंगच्या बाहेर सोबत आलो. त्या मतमतांतर होत असतात आणि असले पाहिजे.
बाहेरही कार्यकर्ते एकामेकाच्या समोर अमोरासमोर आले, पोलिसांनी मध्यस्थी केली.
साहजिक आहे, कोणीही दबाव आणून असं दाखवत असेल की आम्ही दबावाने आमचं काम करू शकतो, तर आम्ही काय हातात हे थोडी केलेलं आहे. आमचे कार्यकर्ते त्याच दमाचे आहेत.
नेमका कोणता विषय होता?
नाही, विकासाच्या मुद्द्यांवर मतमतांतर असतील.
सार्वजनिक प्रशासकीय बैठकीत अश्लील भाषेचा वापर आणि आक्रमक भूमिका घेतल्यामुळे दोनही आमदारांच्या वर्तनावर टीका होतीये. जिल्हा नियोजन समितीच्या सभेसारख्या संवेदनशील ठिकाणी दलित वस्तीच्या विकासासारख्या मुद्द्यावर इतका वाद होणं हे कशाचं लक्षण आहे, असा सवाल उपस्थित होतोय. प्रज्ञानंद थोरातसह bureau report, Akola, lokmat.com.